तर मित्रांनो, तुम्ही ते वाचू शकतात, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग भारत म्हणजे National Human Right Commission of India यांच्यातर्फे हे अपडेट आलंय आणि तुम्ही ते वाचू शकताय. तीन मार्च दोन हजार पंचवीस ते तेरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत ही तुमची ऑनलाईन इंटर्नशिप असणार आहे. म्हणजे घर बसल्या तुम्ही ही इंटर्नशिप करू शकताय. पंधरा दिवसाची ही ऑनलाईन इंटर्नशिप असते, ज्यामध्ये आपल्याला पेमेंट म्हणजे सॅलरी सुद्धा मिळणार आहे, सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, या पीडीएफ मध्ये सगळी माहिती दिली आहे. आपण याआधी पण व्हिडिओ बनवला होता, जसं की तुम्ही बघू शकताय एक महिन्यापूर्वी आपण जो व्हिडिओ बनवला होता तेव्हा फेब्रुवारीसाठी ही इंटर्नशिप होती, म्हणजे जानेवारीमध्ये आपण अप्लाय करू शकत होतो. आता ही मार्च साठी इंटर्नशिप असणार आहे आणि फेब्रुवारीमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांची तुम्ही ते बघू शकताय लिस्ट सुद्धा लागलेली आहे. तुम्ही ते वाचू शकताय, तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी ही लिस्ट लागलेली आहे. त्यामुळे जे जे फॉर्म भरतात त्यांची इथे लिस्ट लागते. जसं की त्यांची इंटर्नशिप होती सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पासून सात दोन दोन हजार पंचवीस पर्यंत ही इंटर्नशिप होती. मग खाली स्क्रोल केल्यानंतर सगळी माहिती तुम्हाला दिसून जाईल. इथे बघा कोणाकोणाचे नाव आले आणि मला वाचून आनंद झाला की भरपूर सारे महाराष्ट्रीयन नाव आहे, कारण की आपण हा व्हिडिओ बनवला होता. तुमच्यापैकी जर सिलेक्शन झालं असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सांगतोय, संधी अजून सुद्धा गेली नाहीये, तुम्ही आता सुद्धा अप्लाय करू शकताय. अप्लाय कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. मग कुठल्या कुठल्या गाईडलाईन्स आहे, कशा प्रकारे ही इंटर्नशिप होते, पंधरा दिवसाची इंटर्नशिप ऑनलाईन जरी असली तरी काय काय काम करावं लागतं, तर तुम्ही बघू शकताय ही यांची पीडीएफ आहे ज्यामध्ये सगळी माहिती दिली आहे. ही जी N H R C internship आहे ती दोन हजार पंचवीस मार्च साठी होणार आहे, तीन मार्च ते तेरा मार्च मध्ये. मग तुम्ही ते बघू शकता ही इंटर्नशिप का आहे, तर जे पण विद्यार्थी आहेत त्यांना या रिलेटेड नॉलेज मिळावं किंवा ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या पॉलिसी आहे या रिलेटेड त्यामध्ये त्यांची मदत मिळावी, यासाठी नॅशनल ह्युमन राईट कमिशन यांच्यातर्फे ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी असते. सगळी माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. प्लस इथून आपण अप्लाय करू शकतोय, यामध्ये सुद्धा सगळी माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण बघू की कोण कोण अप्लाय करू शकतोय. तर बघा, सगळ्यात पहिली जी महत्वाची गोष्ट आहे, तुमचं वय हे अठ्ठावीस पर्यंत पाहिजे. अठ्ठावीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. जर का तुम्ही पीजी कोर्स म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स करताय तर तिसऱ्या वर्षाला किंवा त्याच्या पुढच्या वर्षाला असाल तुम्ही अप्लाय करू शकताय. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन करताय, मग तिसऱ्या किंवा फायनल इयरला आहात, तुम्ही अप्लाय करू शकताय. मग any semester any year of post graduation degree courses, मग तुम्ही डिग्री कोर्सेस करताय जसं की एल एल बी वगैरे कुठली डिग्री कोर्सेस करताय, मग तुम्ही एनी सेमिस्टरला, कुठल्याही सेमिस्टरला कुठल्याही पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री करताय तुम्ही अप्लाय करू शकताय.
तुम्ही ग्रॅज्युएशन जरी करताय, थर्ड इयर फायनल इयरला तरी चालताय, तुम्ही रिसर्च स्कॉलर आहात, अप्लाय करू शकताय. आणि तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा कोर्स करताय, कुठल्याही सेमिस्टरला आहात, कुठल्याही इयरला आहात, तुम्ही अप्लाय करू शकताय. फक्त यांचं एकच म्हणणं आहे की मिनिमम बारावी मध्ये तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट मार्क पडलेले पाहिजे आणि याच्या पुढच्या ज्या पण तुम्ही सेमिस्टर किंवा एक्झाम दिल्या आहे त्यामध्ये जर सिक्स्टी पर्सेंट मार्क तुम्ही कंटिन्यू करताय तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस इथे वाढणार आहे. त्यानंतर इथे बेनिफिट काय असतो तर तुम्ही इथे बघू शकताय, वन टाइम आपल्याला दोन हजार रुपये मिळणार आहे. पंधरा दिवसाचे दोन हजार खूप झाले, कारण की तुम्हाला इथे घर बसल्या गव्हर्नमेंट सोबत काम करायला मिळतंय, सर्टिफिकेट मिळतंय, अनुभव मिळतोय, जे की तुमच्या रेझ्युमेची बायोडाटाची व्हॅल्यू वाढवेल. त्यामुळे नक्की अप्लाय करा. दोन हजार कमी अमाऊंट पाहून तुम्ही याला दुर्लक्षित करू नका, कारण की दोन हजार तर मिळताच आहे, सोबत इथे काय मिळतंय, सर्टिफिकेट सुद्धा मिळतं आहे. ओके, या सर्टिफिकेटची व्हॅल्यू खूप आहे. त्यानंतर अप्लाय कसं करायचं, त्याआधी कुठले कुठले डॉक्युमेंट लागताय तर तुम्ही इथे बघू शकताय. पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला इथे लागणार आहे, ज्याची साईज शंभर केबी पाहिजे, दहावी पासचं सर्टिफिकेट, बारावी पासचं सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्ही आता जे पण करताय म्हणजे ग्रॅज्युएशन करताय, डिप्लोमा करताय, डिग्री करताय, ते जे असेल जर कंप्लीट झालं असेल तर त्याचं सर्टिफिकेट. नंतर marksheet of the last applying examination, मग तुम्ही मागच्या वर्षी थर्ड इयरची एक्झाम दिली होती, फोर्थ इयरची दिली होती, त्याचं रिझल्ट जे तुमच्याकडे आलं असेल ते इथे लागणार आहे. I D card लागणार आहे, समजा तुम्ही एखादं कॉलेज करताय, जॉईन आहात तर त्याचं I D card लागणार आहे. रिकमेंडेशन लेटर लागणार आहे. तुम्ही समजा एक्स वाय झेड कॉलेजला आहात तर जो पण तुमचा प्रिन्सिपल आहे, डीन आहे, एच ओ डी आहे, त्याला सांगायचं की मला गव्हर्नमेंटची ही इंटर्नशिप करायची आहे, मला इथे रिकमेंडेशन लेटर पाहिजे, तर ते इझिली तुम्हाला देऊन टाकेल, कारण की कॉलेजचाच फायदा आहे. जर त्या कॉलेजचा विद्यार्थी जर गव्हर्नमेंटची एखादी इंटर्नशिप करतोय तर कॉलेजचंच नाव मोठं होतं, त्यामुळे ते इझिली देऊन टाकतात. त्यामुळे जे पण तुमचे एच ओ डी आहे त्यांना जाऊन तुम्ही भेटा, ते इझिली तुम्हाला हे देऊन टाकतील. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आणि अनेक लोकांना अवघड वाटतं ते अडीचशे शब्दामध्ये तुम्हाला इथे स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहून घ्यायचं आहे की तुम्हाला हे N H R C online short term internship का करायची आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये अनेकांच्या कमेंट्स होत्या, इथे बघा व्हिडिओ खाली अनेकांच्या कमेंट्स होत्या की नेमका कशा प्रकारे हे लिहायचं, तर तुमच्यासाठी इथे बघा मी लिहून ठेवलेलं आहे. हे स्टेटमेंट ऑफ पर्पज तुम्हाला मी देऊन टाकेल. इथे फक्त यांच्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे ते खोडून तुम्हाला तुमची ज्या पण युनिव्हर्सिटीमध्ये शिकताय ते करताय ते टाकून घ्यायचं. हे दोनशे शब्दामध्ये स्टेटमेंट ऑफ पर्पज आहे, हे मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर डायरेक्ट कॉपी करून तिथे पेस्ट केलेलं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हे कॉपी करून तुमचं नाव, तुमच्या कॉलेजचं नाव टाकून चेंजेस करून घ्या. ओके, तर हे स्टेटमेंट पर्पज पण तुम्हाला देतोय. हे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय कसं करायचं आहे तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. पुन्हा सगळी माहिती तुम्हाला इथे वाचायला मिळेल. त्यानंतर बघा कशा प्रकारे ओटीपी येणार आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, सगळी माहिती तीच दिली आहे. मग इथे नो वर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की याआधी जर तुम्ही इंटर्नशिप केली आहे तर तुम्हाला संधी मिळणार नाही. नो वर क्लिक केलं तर संधी मिळणार आहे. एक महत्वाची गोष्ट म्हणजे अप्लाय करण्यासाठी शेवटचे दोनच दिवस बाकी आहे, त्यामुळे लवकरात लवकर अप्लाय करा. मग प्रोसीड म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा mobile number, email address, O T P टाकून रिक्वेस्ट ओटीपी करायचं आहे.
ओ टी पी टाकल्यानंतर हा फॉर्म आपल्यासमोर ओपन झालाय. हा आपला भरून घ्यायचा आहे. बेसिक फॉर्म आहे, जसं की तुमचं नाव, आडनाव, जेंडर काय, ऍड्रेस काय, ही सगळी माहिती टाकून घ्यायची आहे पहिल्यामध्ये. दुसऱ्यामध्ये तुम्हाला एज्युकेशनल डिटेल्स टाकायचे, म्हणजे तुमचं शिक्षण काय झालंय ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचंय. त्यानंतर कुठल्या कॉलेजमध्ये केलंय, काय केलंय ते डिटेल्स टाकून घ्यायचे आहे. तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. इथे साईज दिले त्यानुसार तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय फायनल सबमिट. मग जे पण तुम्ही माहिती भरली ती तुम्ही ते एकदा वाचून घ्यायची आणि ते फायनल सबमिट ऑप्शन दिसतंय, यावर क्लिक करून तुम्ही सबमिट करणार आहात. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही जो मेल दिलाय त्यावर तुम्हाला माहिती कळवली जाईल की तुमचं सिलेक्शन झालंय आणि तुम्ही ही जॉईन करणार आहात. त्यामुळे संधी सोडू नका, अप्लाय करा आणि अशाच अपॉर्च्युनिटीजसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय maharashtra.